आठ महिला पोलिसांवर तीन वरिष्ठांकडून अत्याचार, पत्रातून खळबळजनक दावा, मात्र व्हायरल पत्र फेक असल्याचा दावा. पोलीस म्हणजे समाजात शांतता आणि सुव्यवस्था निर्माण करणारं भारदस्त व्यक्तिमत्व. पण समाजाचे रक्षण करणारे पोलीस जर भक्षक बनले तर? मुंबईतील एका घटनेनं असा प्रश्न उपस्थित करण्यास भाग पाडला आहे. मुंबई पोलीस दलाच्या नागपाडा मोटार परिवहन विभागात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मोटार परिवहन विभागात काम करणाऱ्या आठ महिला पोलीस शिपायांवर तीन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून अनेकदा बलात्कार करण्यात आला. एवढंच नाही तर महिला पोलीस गरोदर राहिल्यानंतर त्यांच्यावर जबरदस्ती करून त्यांचा गर्भपात करण्यास भागही पाडण्यात आलं. याबाबतचं पत्र माध्यमांमध्ये आल्यानंतर आता हे पत्र बनावट किंवा फेक असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे नेमकं प्रकरण काय आहे याची चर्चा मुंबई पोलीस दलात सुरू आहे. मोटार परिवहन विभागात काम करणाऱ्या आठ महिला पोलीस शिपायांवर तीन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून मागील अनेक दिवसांपासून वारंवार अत्याचार झाल्याचा दावा या पत्रात केला आहे. एवढंच नाही तर या महिला पोलीस कर्मचारी गरो गरोदर राहिल्यानंतर त्यांना जबरदस्तीनं गर्भपात करण्यास देखील भाग पाडण्यात आल्याचा खळबळजनक आरोप महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी केल्याचं या पत्रात म्हटलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे शारीरिक संबंध ठेवतानाचे व्हिडिओ देखील या अधिकाऱ्यांनी बनवल्याचा आरोप महिला पोलीस अधिकाऱ्यांनी केला आहे. त्यानंतर व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत वारंवार त्यांच्यावर सामूहिक अत्याचार करण्यात आल्याचा आरोप महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी केला आहे, असा उल्लेखही या पत्रात केलेला आहे. महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी वरिष्ठ पोलीस पोलीस अधिकाऱ्यांची तक्रार करणारं पत्र पोलीस अधिकाऱ्यांना पाठवलं आहे. आपल्या तक्रार अर्जात महिला पोलीस अधि कर्मचाऱ्यांनी आपल्यासोबत घडलेली आपबीती सांगितली आहे. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलीस आयुक्तांकडे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणीही केली आहे. दरम्यान जे पत्र माध्यमांमध्ये आलं आहे ते पत्र बनावट असल्याचा दावा आता करण्यात येत आहे. अशी कोणतीही घटना घडलेली नाही. जी घटना माध्यमांमध्ये आली आहे ती चुकीची आहे असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.